श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही आयोमरणांच्या ओव्या म्हणून दाखवते. ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. श्री स्वामी समर्थ. आयव मरण याव सोमवारच्या रातरी रातरी, याव सोमवारच्या रातरी. सांगते बंधू तुला मला लावर वाजतरी, मला लावर वाजतरी. आयव मरान गणा गोताला साकड साकड, गणा गोताला साकड. एवढा लाडका बाई बंधू फोडी चंदनी लाकड, फोडी चंदनी लाकड. आयव मरण दूर गगनी दाटला दाटला, दूर गगनी दाटला. बंधुबाई बोल सोयरा चांगला तुटला, सोयरा चांगला तुटला. आयव मरण धूर गगनी पांगला पांगला, धूर गगनी पांगला. बंधुबाई बोल सोयरा होताव चांगला, सोयरा होताव चांगला. आयव मरण तीज सरान पिवळ पिवळ, तीज सरान पिवळ. भरतार बोल डाव जिंकला राणीन, डाव जिंकला राणीन. आयव मरान दारी यमाची पंगत पंगत, दारी यमाची पंगत. भरतार बोल सोडली राणीन संगत, सोडली राणीन संगत, सोडली राणीन संगत. श्री स्वामी समर्थ.